नमस्कार, मी प्रशांत पाटील, जळगाव तालुका तालुका जिल्हा जळगाववरून आलेलो आहे. आम्ही चार वर्षापासून डेअरीचा बिझनेस करतोय. हो, चार वर्षापासून करतोय. अं, फक्त त्यामध्ये दोनच प्रोडक्ट, तीनच वस्तू, एक तर दूध विकायचो, दही बनवतो आणि पनीर. त्याच्या व्यतिरिक्त दुसरं आम्हाला काही माहितीच नव्हतं. ट्राय पण केला, पण सक्सेस बारीक बारीक गोष्टी असल्यामुळे सक्सेस न झाल्यामुळे आम्ही ते सोडून दिलं. परत एका थोड्या दिवसांनी सरांचा फेसबुकवर नंबर पाहिला, त्यावर सरांना कॉन्टॅक्ट केला. त्याला पण चार पाच महिने वेळ घालवला आम्ही सरांचा. आता पुढे आलो, पण आल्यानंतर वाटलं की बा आम्ही खूप लेट केलेलं आहे. हे जर चार महिन्यापूर्वी आलं असतं तर याच्या चार पट पैसे कमवून झालेले असते आमचे. नमस्कार, धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव पूनम पाटील. अं, मी प्रशांत पाटील यांची मिसेस. अं, आम्ही इथं यांनी सरांचा नंबर फेसबुकवरून घेतला आणि सरांशी कॉन्टॅक्ट केला. अं, याबद्दल म्हणजे मला माझं फील्ड वेगळं आहे आणि यांचं डेअरी आहे, तर त्याच्यामुळे यांचं म्हणणं होतं मी सोबत येऊन ट्रेनिंग बघावं किंवा त्याबद्दल शिकावं. आम्ही आलो आणि त्यामध्ये बऱ्याच गोष्टी सरांनी शिकवल्या. जे आम्ही प्रोडक्ट बनवतो, दही, पनीर किंवा पेढे वगैरे, या गोष्टींमध्ये पण आम्ही काय चुकत होतो आणि सरांचे जे करण्याच्या पद्धती त्यामध्ये बराच फरक आहे. आणि म्हणजे जे करत होतो आणि आता जे शिकलोय त्यामध्ये भरपूर फरक आहे. आणि हे प्रोडक्ट म्हणजे सेलिंगसाठी सगळ्या गोष्टींसाठी उत्तम आहे. तसंच इथं येण्याच्या आधी मला हा डाऊट होता की कसं वातावरण असेल, कसं असेल सगळं, म्हणजे लेडीजसाठी सुटेबल आहे नाहीये, कारण आम्ही फक्त ऑनलाईन बघितलेलं होतं त्यांचं सगळं. मग इथं आल्यावरती वातावरण अं, शेतामध्ये आहे हे आणि खूप सुंदर, म्हणजे जे मी विचार असा करून आली होती की कसं असेल त्याच्या त्यांनी हंड्रेड प्लस पर्सेंटेजमध्ये मला रिफंड म्हणजे भेटतोय असं मला वाटतंय. आणि <laughs> जेवण अप्रतिम, घरचं घरगुती जेवण दिलं त्यांनी, त्याबद्दल तर नो डाऊट. त्यासाठी सरांसोबत मॅडमांना पण मी thank you बोलते.
आणि पुढचे कोच याचे क्लास आणि पुढचे क्लास मॅडम कुकिंगचे क्लास.
<laughs> कुकिंगचे सुरू करावे ही त्यांना मी सांगते की करावे तुम्ही. Thank you.
धन्यवाद.
Yes, perfect. आले का वरती?
हा, yes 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 yes.
Yes yes, झाले झाले, घट्ट झाले.
मस्त थिकनेस आलाय.
तुला
माझी पळवली नाही खाते मी. माझी दाढ आहे ना किडली.
हिरव्याशा छायेखाली, आभाळाच्या मायेखाली, जिव्हाळ्याची साद घाली रे. गाव माझे, गाव माझे, गाव माझे.
त्या चांगली भरून घ्या अशी, म्हणजे मग ना हा, घट्ट येतो असा गोळा. हे चला देवेंद्र, भरपूर आहे, काळजी करू नका.
पण मोठ्या याच्यावरती नागोबासारखे बसले, तुम्ही त्याच्याकडे साहेब साहेब करून, तुम्ही शेठ शेठ बोलून तुम्ही त्याच्या चालतं तुम्हाला.